मुलांना चॉकलेटपासून लांब ठेवणं हा सर्वच पालकांसाठी मोठा प्रश्न आहे. चला मग आज आपण अगदी घरच्या घरी बनवूया हेल्दी असं खजूर आणि ड्रायफ्रूट्स या साहित्यापासून चॉकलेट. येथे मी खजूर घेतलेले आहेत. खजूर आपण चांगल्या प्रतीचे वापरायचे आहेत. खजुरामधील बिया काढून घेतलेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आणि चविष्ट शिवाय हेल्दी असं हे चॉकलेट तयार होतं. मुलांना तर आवडतंच, पण मोठ्यांना देखील खाण्याचा मोह आवरत नाही. सर्व बिया काढून झालं की यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स फिल करणार आहोत. येथे मी बदाम आणि अक्रोडचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर ड्रायफ्रूट देखील वापरू शकतात. यात फक्त मनुके यांचा वापर करू नका, कारण की खजूर हे मुळात गोड असल्यामुळे यात मनुक्यांची फिलिंग चांगली लागत नाही. शिवाय बदाम आणि अक्रोड हे लहान मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहेत. याच निमित्त निमित्ताने मुलांच्या आहारामध्ये या ड्रायफ्रूटचा रोज समावेश होईल. सर्व खजुरामध्ये ड्रायफ्रूट भरून झाल्यानंतर येथे शंभर ग्रॅम मी व्हाईट चॉकलेट घेतलं आहे. याला बारीक कट करून आपण मेल्ट करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही येथे डार्क चॉकलेटचाही वापर करू शकतात. कट करून घेतलेलं व्हाईट चॉकलेट मेल्ट करून घेऊया. मेल्ट चॉकलेटमध्ये तयार केलेले जे खजूर आहेत ते छान डीप करून घ्यायचे आहेत. या सर्वांना बुडवून व्यवस्थित चॉकलेट लागेल या प्रकारे काट्या चमच्याच्या साहाय्याने सर्व खजुरांना चॉकलेट लावून घ्यायचं आहे. येथे मी खाली बटर पेपरचा वापर केलेला आहे. ही मिठाई आपण तीस मिनिटे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. घरात उपलब्ध साहित्यापासून तुम्ही सजावट करू शकतात. हवं असेल तर तुम्ही याला ड्रायफ्रूटच्या काप करून देखील सजावट करू शकता. सजावट अगदी पर्यायी आहे. तुम्हाला आवडत नसेल स्किप केलं तरी चालेल. तीस मिनिटांनंतर आपली छान हेल्दी अशी चॉकलेट तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने परंतु चविष्ट आणि मुलांना तर नक्कीच आवडणारी अशी ही चॉकलेट आहे. शिवाय त्यांच्या आरोग्यासाठीही अतिशय छान आहे. असा साध्या सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या प्रकारची चॉकलेट एकदा तुमच्या मुलासाठी नक्की बनवून बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.